हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल, मजेतच असायला हवं ना. मी धनश्री तुमच्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत करते. आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती ती म्हणजे आमच्या पिल्लूपासून. रोजच त्याच्यापासूनच होत असते. सकाळी सकाळी त्याला हट्ट धरलं होतं की मम्मा मला हातातली राखीच काढून दे. कशासाठी काढायची होती त्याचं त्यालाच माहिती, पण सारखंच हट्ट धरत होता, मम्मा मला राखीच काढून दे. जोपर्यंत त्याला राखी काढून देत नव्हते तोपर्यंत तो मागे मागे फिरत होता आणि मला दुसरं कोणतं काम पण करून देत नव्हता. म्हणून म्हटलं त्याला आधी राखी काढून देता येईल आणि शांत बसेल. मग राखी काढून दिली तर परत म्हटलं मग मला टमॅटोच खायचे. त्याला टमॅटो कट करून मीठ टाकून दिलं, जसं की त्याला खूप आवडतं. काकडी आणि टमॅटो त्याला कट करून दिला आणि मीठ टाकून दिलं ना त्याला खूप आवडतं. त्याला कट करून दिलं, खायला दिलं आणि तोपर्यंत तो टी व्ही पण बघत बसला होता. कार्टून एकीकडे कार्टून चालू होतं, एकीकडे खायचं काम चालू होतं. त्याला म्हटलं मग पिल्लू कसं लागते, तर म्हटलं मस्त लागते. तुम्ही त्याची रिॲक्शन पाहिलीच असेल. एकच कार्टून आहे सध्या तरी घरात, पण नको नको करून सोडतो. दादू तर अजून गावालाच आहे, एक असलं तरी खूप आहे. <laughs> त्यानंतर इकडे वांग्याची भाजी बनवायची होती, त्यासाठी सगळी तयारी वगैरे करून घेतली, मसाला वगैरे काढून घेतला. वांग्याची भाजी आज जेवणात सकाळी बनवणार होती आणि गरमागरम चपात्या, पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, पण नंतर लक्षात आलं की शेंगदाण्याचं कूट पण थोडासा राहिलेला आहे. म्हणून मग काय केलं, आधी शेंगदाणे घेतले, निवडून वगैरे घेतले आणि लगेच कढईमध्ये गरम करून घेतले. तुम्ही शेंगदाण्याचं कूट कशा प्रकारे बनवता मला नक्की सांगा. मी तरी शेंगदाणे गरम करूनच कूट बनवत असते, त्यामुळे टेस्ट छान येते. काही काही जण बिना शेंगदाणे थोडेसे गरम करताच डायरेक्ट कूट बनवतात, पण मी तसं नाही करत. मी शेंगदाणे थोडेसे नॉर्मल आपले गरम गॅसवरती भाजून घेत असते, तव्यावरती किंवा कढईमध्ये, आणि मग कूट करते. त्यांनी शेंगदाण्याची कूटची टेस्ट पण खूप छान येते. शेंगदाणे भाजायला ठेवले तोपर्यंत इकडे वाटणाची तयारी करायला घेतली. म्हटलं लाईटीचा कधी कधी भरोसा नसतो, लाईट जाऊ पण शकते, त्यामुळे म्हटलं आधी वाटण करून घेता येईल. मग शेंगदाणे भाजायला टाकले तोपर्यंत वाटण केलं, भाजी बनवून घेतली, चपात्या बनवून घेतल्या आणि मग इकडे लक्षात आलं की चहा पावडर पण डब्या डब्यातली संपली होती, थोडीशी शिल्लक होती, म्हणून म्हटलं ते एक काम करून घेतलं. त्यानंतर तेलाची किटली वगैरे घासून ठेवली होती, कारण काय ना गॅस शेजारीच किटली असल्यामुळे सारखं फोडणी देताना तेल वगैरे त्या किटलीत उडत असतं, म्हणून ज्या ज्यावेळेस जास्त घाण वाटेल, किटली खूपच झाली घाण, त्या त्यावेळेस मी लगेच किटली घासून घेत असते. ह्यावेळेस पण आता तसंच केलं होतं, किटली वगैरे मस्त स्वच्छ घासून तिला सुकून वगैरे घेतली आणि मग तेलाचं पॅकेट एक रिकामं करून त्याच्यामध्ये फोडून घेतलं. त्यानंतर कूट केलेला मी लगेच डब्यामध्ये स्टोअर करून ठेवला. ज्या डब्यामध्ये मी स्टोअर करते त्यातच ठेवून घेतला. त्यानंतर इकडे जेवण वगैरे रेडी झालं, जेवण करायला बसलो. जेवणामध्ये मस्त वांग्याची भाजी, भात, चपात्या आणि टमॅटो होतं. पोटभर जेवण केलं. त्यानंतर आम्हाला जायचं होतं ganpati बुक करण्यासाठी, तिकडे चाललो होतो. जायच्या आधी एक पाणीपुरीची प्लेट खाल्ली. आहोंना रगडा आवडतो, त्यांनी रगडा घेतला होता आणि मला पाणीपुरी. आम्ही काही जास्त बाहेर जाणं होत नाही, पण कधी गेलो तर आम्ही बाहेर गेलो काहीतरी खाल्ल्याशिवाय येत नाही. त्यानंतर ते पिल्लू रुसूनच बसला होता की मला चॉकलेटच घेऊन दे. त्याला पाणीपुरी आवडते पण त्याला खायचीच नव्हती. कधी कधी त्याची अशी नाटकं चालू असतात. त्यानंतर इकडे मस्त अशी मसाला पुरी पण घेतली होती लास्टला. पाणीपुरीपेक्षा त्याची टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर इकडे माळा वगैरे पण छान होत्या. आम्हाला ganpati डेकोरेशनची पण तयारी अजून बाकीच आहे, तर गेलो होतो तसंच बघत होतो. येता येता एक झाडू पण घेऊन आलो जो की मला लागत होता. त्यानंतर इकडे गणपतीच्या मूर्ती खूप छान होत्या.